विधानसभा अध्यक्ष Rahul Narwekar यांनी आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल हा 10 जानेवारी रोजी जाहीर केला. Rahul Narwekar यांनी eknath shinde यांच्या बाजूने निकाल दिला. खरी Shivsena eknath shinde यांचीच आहे. त्यांना पक्षातून काढण्याचा Uddhav Thackeray कोणताही अधिकार नसल्याचे Rahul Narwekar यांनी सांगितले. यानंतर राजकीय वर्तुळात या निकालाच्या बाजूने आणि विरोधात अशा दोन्ही बाजूने प्रतिक्रिया आल्या. मात्र Uddhav Thackeray यांचे बंधू म्हणजेच Maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray किंवा त्यांचा पक्ष यांच्याकडून कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया ही आली नव्हती. पहिल्यांदाच Raj Thackeray यांच्या पत्नी Sharmila Thackeray यांनी या संदर्भातली प्रतिक्रिया दिली आहे. मनसेच्या विक्रोळी महोत्सव इथे बोलत असताना Sharmila Thackeray यांनी Uddhav Thackeray हल्लाबोल केला आहे. विशेष म्हणजे Sharmila Thackeray यांनी काही दिवसांपूर्वी युवासेना प्रमुख aadity thackeray यांची दिशा सालियन प्रकरणावरून पाठराखण केली होती. काही दिवसांपूर्वी एका लग्न समारंभात Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे एकत्र दिसले होते. परंतु आता Sharmila Thackeray यांनी Uddhav Thackeray यांच्यावर टीका केली आहे. या महोत्सवात बोलत असताना Sharmila Thackeray म्हणाल्या आहेत की, ज्यांच्यामुळे दिग्गज सेनेतून बाहेर, त्यांच्या हातातून पक्ष गेला, अशी खोचक टीका Sharmila Thackeray यांनी केली आहे. एका वाक्यात सांगायचे झाले तर आज एक सर्कल पूर्ण झालंय, असं देखील Sharmila Thackeray म्हणाल्या आहेत. नेमकं त्या काय म्हणाल्या हे एका व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया.
सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि मकर संक्रांतीच्या पण खूप शुभेच्छा. एका वाक्यात सांगायचं तर मला असं वाटतं आज एक सर्कल पूर्ण झालंय. आज म्हणण्यापेक्षा 10 तारखेला शिवसेनेतल्या ज्या दिग्गज नेत्यांना ज्या माणसामुळे बाहेर पडायला लागलं होतं त्याच्याच हातातनं पक्ष सुटला, एवढंच बोलू शकेल.
Sharmila Thackeray यांच्या या वक्तव्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल हा होत आहे. त्यामुळे आता पुढे काय होणार हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं असेल.